नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NxMarathi या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी अजय तेलंग NX मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन भरतीबाबतची नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलोय. तर महाराष्ट्रातील पात्र उमेदवारांकरिता सरकारी नोकरीची सुवर्ण संधी असून त्या भरतीबाबतची जाहिरात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ या विभागाकडून गट अ ते गट क संवर्गातील पदांसाठी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यासाठी पात्र महिला व पुरुष उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. तेव्हा ऑनलाईन अर्ज करण्याकरिता 19 जानेवारी 2024 ही शेवटची तारीख असून या विभागाकडून ठरवून दिलेल्या एलिजिबिलिटी क्रायटेरियानुसार तुम्ही जर पात्र ठरत असाल तर नक्कीच या पदांसाठी अर्ज सादर करू शकता. तर याच भरतीबाबतची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या NxMarathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर NxMarathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका, अशाच नोकरी संदर्भातील नवनवीन व्हिडिओ रोज बघण्यासाठी. चला तर मग कोणताही व्हिडिओ वाया न घालवता आजच्या भरतीबाबतच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ या विभागामार्फत या पदभरतीबाबतची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्याच पदभरतीबाबतच्या ऑफिशियल नोटिफिकेशनवर या ठिकाणी आलेलो. तर या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या आस्थापनेवर गट अ ते गट क संवर्गातील विविध पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्याकरिता विहित केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता करणाऱ्या पात्र इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज या ठिकाणी मागवल्या जात आहे. त्यासाठी ibpsonline.ibps.in या लिंकवर क्लिक करून तुम्ही या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. 29 डिसेंबर 2023 पासून या पदासाठी ऑनलाईन अर्ज करण्याकरता सुरुवात झालेली असून 19 जानेवारी 2024 ही ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर सरळ सेवा प्रवेशाने ही पदे या ठिकाणी भरल्या जात आहे. त्यासाठी या ठिकाणी निश्चित केलेल्या केंद्रावर ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. परीक्षेचा दिनांक व वेळ याबाबतची संपूर्ण माहिती तुम्हाला विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटवर या ठिकाणी दिला जाणार आहे. तर या विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही या पदभरतीबाबतची सविस्तर माहिती या ठिकाणी घेऊ शकता. तर या जाहिरातीमध्ये या संपूर्ण पदभरतीबाबतची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर स्टेप बाय स्टेप संपूर्ण पदभरतीबाबतची माहिती आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये कोणकोणत्या पदाकरता ही पदभरती होत आहे, त्या पदानुसार रिक्त पदसंख्या किती असणार आहे, अर्ज करण्याकरता अर्ज फी किती लागणार आहे, वेतन किती मिळणार आहे, त्याचप्रमाणे वयाची अट व भरतीबाबतची अधिक माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे बघणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून या संपूर्ण पदभरतीबाबतची सविस्तर माहिती घेण्याकरता तुम्हाला कसली अडचण या ठिकाणी जाणार नाही. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, ज्या पदासाठी ही पदभरती होते त्या पदाची नावे आणि त्या पदासाठी असणारी रिक्त पदसंख्या आणि वेतनबाबतची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर 11 पदे या विभागामार्फत या ठिकाणी भरल्या जात आहे. तर या ठिकाणी बघू शकता, प्रादेशिक अधिकारी गट अ साठी 67,700 ते 2,08,700 रुपये प्रति महिना या ठिकाणी वेतन असणार आहे. गट अ चे पद आहे, एकूण 2 रिक्त पदसंख्या आहे. त्यानंतर मित्रांनो, वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी गट अ चे पद असून या पदासाठी 67,700 ते 2,08,700 रुपये प्रति महिना वेतन या ठिकाणी दिला जात आहे. एकूण एक रिक्त पदसंख्या आहे. त्यानंतर वैज्ञानिक अधिकारी गट अ चे तिसरे पद या ठिकाणी देण्यात आलेले आहे. वेतन या ठिकाणी 55,100 ते 1,75,100 रुपये प्रति महिना वेतन या ठिकाणी असणार आहे. एकूण 2 रिक्त पदसंख्या या पदासाठी देण्यात आलेली आहे. त्यानंतर कनिष्ठ वैज्ञानिक अधिकारी गट ब चे पद आहे. 41,800 ते 1,32,300 रुपये प्रति महिना वेतन असून 4 रिक्त पदसंख्या आहे. त्यानंतर प्रमुख लेखापाल गट क चे पद असून या पदासाठी 38,600 ते 1,22,800 रुपये प्रति महिना वेतन आहे. 3 रिक्त पदसंख्या देण्यात आलेली आहे. त्यानंतर विधी सहाय्यक हे सहावे पद गट क चे असून या पदासाठी 38,600 ते 1,22,800 रुपये प्रति महिना वेतन या ठिकाणी असणार आहे. एकूण 3 रिक्त पदसंख्या या पदासाठी देण्यात आलेली आहे. त्यानंतर कनिष्ठ लघुलेखक गट क चे पद असून 38,600 ते 1,22,800 रुपये प्रति महिना वेतन आहे. एकूण 14 रिक्त पदसंख्या. त्यानंतर कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक गट क चे पद असून 35,400 ते 1,12,400 रुपये प्रति महिना वेतन या ठिकाणी दिला जात आहे. एकूण 16 रिक्त पदसंख्या आहे. त्यानंतर वरिष्ठ लिपिक हे 9वे पद या ठिकाणी दिलेले आहे. गट क चे पद आहे. 25,500 ते 81,100 रुपये प्रति महिना वेतन या पदासाठी आहे. एकूण 10 रिक्त पदसंख्या देण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक हे 10वे पद या ठिकाणी गट क चे असून या पदासाठी वेतन 21,700 ते 69,100 रुपये प्रति महिना आहे. त्यानंतर या पदासाठी रिक्त पदसंख्या 3 देण्यात आलेली आहे. त्यानंतर कनिष्ठ लिपिक टंक लेखक हे 11वे पद या ठिकाणी गट क चे असून या पदासाठी 19,900 ते 63,200 रुपये प्रति महिना वेतन दिला जात आहे. एकूण 6 रिक्त पदसंख्या या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो 11 पदासाठी या ठिकाणी बघू शकता त्या त्या पदानुसार रिक्त पदसंख्या आणि वेतन इथे देण्यात आलेले आहे. तर 11 पदांसाठी ही पदभरती महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ या विभागामार्फत या ठिकाणी घेतल्या जात आहे. तर एक कायमस्वरूपी नोकरीची सुवर्ण संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. तर या पदासाठी मित्रांनो अर्ज करण्याकरता तुम्ही जर इच्छुक असाल तर नक्कीच या ठिकाणी अर्ज सादर करा. तर या पदासाठी अर्ज करण्याकरता शिक्षण पात्रता काय लागणार आहे त्या ठिकाणी बघू शकता. त्या त्या पदानुसार या पदासाठी अर्ज करण्याकरता शिक्षण पात्रता इथे देण्यात आलेली आहे. स्टेप बाय स्टेप संपूर्ण पदांसाठी असणारी शिक्षण पात्रतेबाबतची माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर पहिले पद प्रादेशिक अधिकारी या पदासाठी अर्ज करण्याकरता शिक्षण पात्रता या ठिकाणी इंजिनिअरिंगमध्ये पदव्युत्तर पदवी पूर्ण केलेला, त्याचप्रमाणे पदवी किंवा पोस्ट पदव्युत्तर मध्ये विशेष विषय म्हणून पर्यावरण विज्ञानासह विज्ञानामध्ये डॉक्टरेट पूर्ण केलेला, त्याचप्रमाणे 5 वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी असलेला उमेदवार प्रादेशिक अधिकारी या पहिल्या पदासाठी अर्ज सादर करू शकणार आहे. त्यानंतर वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी या दुसऱ्या पदासाठी अर्ज करण्याकरता शिक्षण पात्रता विज्ञान किंवा त्याच्या समतुल्यमध्ये डॉक्टरेट पदवी पूर्ण केलेला व 5 वर्षाचा अनुभव असलेला उमेदवार वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी या पदासाठी अर्ज सादर करू शकणार आहे. त्यानंतर वैज्ञानिक अधिकारी हे तिसरे पद या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर या पदासाठी अर्ज करण्याकरता शिक्षण पात्रता विज्ञानामध्ये प्रथम श्रेणीत पदव्युत्तर पदवी पूर्ण केलेला, त्याचप्रमाणे 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असलेला उमेदवार या पदासाठी अर्ज सादर करू शकणार आहे. त्यानंतर कनिष्ठ वैज्ञानिक अधिकारी या चौथ्या पदासाठी अर्ज करण्याकरता शिक्षण पात्रता विज्ञानामध्ये किमान पदव्युत्तर पदवी पूर्ण करणारा व 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असलेला उमेदवार या पदासाठी अर्ज सादर करू शकणार आहे. त्यानंतर प्रमुख लेखापाल या पाचव्या पदासाठी अर्ज करण्याकरता शिक्षण पात्रता कोणत्याही विषयामध्ये प्रथम श्रेणीसह पदवी पूर्ण केलेला व 3 वर्षाचा अनुभव असलेला उमेदवार या पदासाठी अर्ज सादर करू शकणार आहे. त्यानंतर विधी सहाय्यक या पदासाठी अर्ज करण्याकरता शिक्षण पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठातून लाची पदवी पूर्ण करणारा व 1 वर्षाचा अनुभव असलेला उमेदवार या पदासाठी अर्ज सादर करू शकणार आहे. त्यानंतर कनिष्ठ लघुलेखक या सातव्या पदासाठी अर्ज करण्याकरता कोणत्याही शाखेतील पदवी, त्याचप्रमाणे इंग्रजी शॉर्टहँड 100 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टायपिंग 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी शॉर्टहँड 80 शब्द प्रति मिनिट व मराठी टायपिंग 30 शब्द प्रति मिनिट या शासकीय वाणिज्य उत्तीर्ण असलेले प्रमाणपत्र या ठिकाणी असलेला उमेदवार कनिष्ठ लघुलेखक या पदासाठी अर्ज सादर करू शकणार आहे. त्यानंतर कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक या आठव्या पदासाठी अर्ज करण्याकरता शिक्षण पात्रता विज्ञानामध्ये किमान प्रथम श्रेणीमध्ये पदवी पूर्ण करणारा व 1 वर्षाचा अनुभव असलेला उमेदवार या ठिकाणी अर्ज सादर करू शकणार आहे. त्यानंतर वरिष्ठ लिपिक या 9व्या पदासाठी अर्ज करण्याकरता कोणत्याही शाखेतील पदवी व 3 वर्षाचा अनुभव या ठिकाणी असणे आवश्यक आहे. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी अर्ज करण्याकरता सायन्समध्ये या ठिकाणी पदवी पूर्ण करणारा उमेदवार या ठिकाणी अर्ज सादर करू शकणार आहे. कनिष्ठ लिपिक टंकलेखक या 11व्या पदासाठी अर्ज करण्याकरिता कोणत्याही शाखेतील पदवी, त्याचप्रमाणे मराठी, इंग्रजी यामधील 30 शब्द प्रति मिनिटचे उत्तीर्ण वाणिज्य शासकीय प्रमाणपत्र या ठिकाणी असणारा उमेदवार कनिष्ठ लिपिक टंकलेखक या पदासाठी अर्ज या ठिकाणी सादर करू शकणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो 11 पदांसाठी ही पदभरती होत असून त्या पदानुसार या ठिकाणी शिक्षण पात्रता इथे देण्यात आलेली आहे. तर त्या त्या शिक्षण पात्रतेनुसार तुम्ही जर या पदासाठी एलिजिबल असाल तर नक्कीच या ठिकाणी अर्ज सादर करा. तर 11 पदांसाठी ही पदभरती या ठिकाणी होत असून एक कायमस्वरूपी नोकरीची सुवर्ण संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो परीक्षेसाठी अभ्यासक्रम या ठिकाणी कशा प्रकारे असणार आहे तर या ठिकाणी बघू शकता त्या त्या पदानुसार अभ्यासक्रम या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर या अभ्यासक्रमाची माहिती या ठिकाणी घेऊन तुम्ही या पदासाठी अर्ज सादर करून त्यानुसार या ठिकाणी प्रिपेअर करू शकता. तर या ठिकाणी बघू शकता या जाहिरातीमध्ये अभ्यासक्रमाबाबत सुद्धा माहिती इथे देण्यात आलेली आहे. तर या जाहिरातीची PDF मित्रांनो मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर त्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ही जाहिरात डाउनलोड करून या पदासाठी असणारी परीक्षेकरता अभ्यासक्रमाबाबतची माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो परीक्षा पद्धत व गुण या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी बघू शकता गट अ मधील सर्व पदांकरिता या ठिकाणी लेखी परीक्षेकरता एकूण गुण 160 आणि मुलाखतीकरता 40 गुण देण्यात आलेले आहे. त्यानंतर गट ब आणि गट क संवर्गातील पदांकरता लेखी परीक्षा ही एकूण 200 गुणासाठी या ठिकाणी असणार आहे. चुकीच्या उत्तरासाठी कोणतेही गुण या ठिकाणी वजा केला जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर अशा प्रकारे परीक्षा पद्धत व गुण या ठिकाणी देण्यात आलेले आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क या ठिकाणी दिलेले आहे. तर खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये फी, तर मागास वर्गीय प्रवर्गासाठी 900 रुपये फी, त्यानंतर अनाथ उमेदवारांसाठी 900 रुपये फी या ठिकाणी असणार आहे. माजी सैनिक व दिव्यांग माजी सैनिक यांच्याकरिता परीक्षा शुल्क माफ असणार आहे. फक्त ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा शुल्क या ठिकाणी स्वीकारला जाणार आहे, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. त्यानंतर अर्ज भरणे व सादर करण्याबाबत आवश्यक सूचना या ठिकाणी तुम्ही जाहिरातीमधून बघू शकता. 29 डिसेंबर 2023 पासून या पदासाठी ऑनलाईन अर्ज करण्याकरता सुरुवात झालेली आहे. तर 19 जानेवारी 2024 ही ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अर्ज सादर करताना तुम्हाला काही समस्या उद्भवल्यास हा टोल फ्री नंबर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे ऑफिशियल लिंक या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर या लिंकवर किंवा या टोल फ्री नंबरवर कॉल करून तुम्ही या ठिकाणी आपला जो अर्जामध्ये भरताना काही समस्या उद्भवल्यास त्यासाठी तुम्ही या ठिकाणी कॉल करू शकता. ऑनलाईन शुल्क भरण्याची तारखेसुद्धा या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. तर अशा प्रकारे अर्ज भरणे व सादर करण्याबाबतच्या सूचनासुद्धा या जाहिरातीमध्ये देण्यात आलेल्या आहे. त्यानंतर प्रोफाईल निर्मिती, प्रोफाईल अद्ययावत करणे याबाबतच्या सूचना, त्याचप्रमाणे परीक्षा शुल्क भरण्याच्या सूचनासुद्धा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही या ठिकाणी परीक्षा शुल्क भरू शकता. त्याचप्रमाणे सर्वसाधारण सूचनासुद्धा या जाहिरातीमध्ये या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर परीक्षा केंद्र कशा पद्धतीने निवडायचे आहे, कोणकोणते परीक्षा केंद्र या ठिकाणी असणार आहे त्याबाबतची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. तर या ठिकाणी बघू शकता, मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, संभाजीनगर, कोल्हापूर, नागपूर, अमरावती अशी परीक्षा केंद्र या ठिकाणी देण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करताना कोणकोणती कागदपत्रे या ठिकाणी अपलोड करायचे त्याबाबतची माहितीसुद्धा या ठिकाणी जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचे वेळापत्रकसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी बघू शकता, 29/12/2023 पासून या पदासाठी ऑनलाईन अर्ज करण्याकरता सुरुवात झालेली आहे. तर 19 जानेवारी 2024 हे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांकसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र कोणत्या तारखेला या ठिकाणी प्रसिद्ध केला जाणार आहे त्याची माहितीसुद्धा या ठिकाणी दिली गेलेली आहे. तर ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही या पदभरतीबाबतची सविस्तर माहिती या ठिकाणी घेऊ शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो 11 पदांसाठी ही पदभरती या ठिकाणी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ या विभागामार्फत या ठिकाणी गट अ ते गट क संवर्गातील पदासाठी होत असून त्या संपूर्ण पदभरतीबाबतची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध केल्या गेलेली असून त्याची सविस्तर माहिती, थोडक्यात माहिती आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या nexmarathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर nexmarathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका व ज्या उमेदवारांना अशा नोकरीची आवश्यकता आहे त्या उमेदवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा व या भरतीबाबत तुमच्या ज्या काही समस्या, जे काही प्रश्न असतील कमेंट करून नक्की सांगा. सो भेटूया मित्रांनो अशाच नोकरी संदर्भातील भरतीबाबतच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.